श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र.
राज्य शासनाच्या दीडशे दिवस विशेष कृती कार्यक्रमात धाराशिव जिल्हा राज्यात तिसरा, श्री क्षेत्र तुळजापूर इथं श्री तुळजाभवानी मातेच्या विकास आराखड्यास मान्यता आणि देशातलं पहिलं रजोनिवृत्ती क्लिनिक धाराशिव इथं सुरू.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर देविदास पाठक यांनी पाठवलेली ही माहिती.
राज्य शासनाच्या दीडशे दिवसांचा विशेष कृती कार्यक्रमाअंतर्गत सर्व उपक्रम प्रभावीपणे, गुणवत्तापूर्ण अंमलात आणण्यासाठी राज्यस्तरीय स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत धाराशिव जिल्ह्यानं राज्यात तृतीय क्रमांक पटकावून उल्लेखनीय यश संपादन केलं. जिल्ह्यात प्रशासन अधिक सक्षम, तंत्रज्ञानस्नेही आणि नागरिक केंद्रित करण्यासाठी विविध नाविन्यपूर्ण प्रणाली विकसित करण्यात आल्या. यामध्ये डिस्ट्रिक्ट डॅशबोर्ड प्रणाली, तुळजाई चॅटबॉट, कल्पवृक्ष स्मार्ट जीआर प्रणाली तसंच जीवनरेखा प्रणाली या महत्त्वाच्या उपक्रमांचा समावेश आहे. यासोबतच ई ऑफिस प्रणालीचा जास्तीत जास्त वापर केल्यामुळे पेपरलेस कार्यालय ही संकल्पना प्रत्यक्षात साकार होत असून शासकीय कामकाजाचा निपटारा जलद आणि पारदर्शक पद्धतीनं होत आहे. श्री क्षेत्र तुळजाभवानी देवी मंदिर विकास आराखड्यास एक हजार आठशे पासष्ट कोटी रुपयांच्या निधीस शासनाकडून मान्यता मिळाली आहे. शासनानं मंजूर केलेल्या या विकास आराखड्यात एकूण पाचशे पंचावन्न कोटी रुपयांच्या चार प्रमुख कामांचा समावेश असून त्यांचं अंदाजपत्रक तयार करून त्यासही तांत्रिक मान्यता मिळाली आहे. याअंतर्गत घाटशीळ पार्किंग इथं भाविक सुविधा केंद्र आणि बहुउद्देशीय वाहनतळ, हडको पार्किंग परिसरात सुविधा केंद्र, व्यावसायिक संकुल, बहुउद्देशीय सभागृह आणि वाहनतळ, आराधवाडी इथं पार्किंग तसंच जुने एसटी स्टँड परिसरात भाविक सुविधा केंद्र आदी कामांचा समावेश आहे. याशिवाय या विकास आराखड्यातल्या चारशे सत्तावन्न कोटी ऐंशी लाख रुपयांच्या कामांची अंदाजपत्रके तयार करून त्यांना तांत्रिक मान्यता देण्यात आली असून निविदा प्रक्रियाही सुरू करण्यात आली आहे. तसंच दोन हजार पंचवीस सव्वीससाठी चोपन्न कोटी अठ्ठावीस लाख रुपयांची तरतूद आणि दोन हजार सव्वीस सत्तावीससाठी पाचशे कोटी रुपयांच्या अंदाजित तरतुदीचं नियोजन करण्यात आलं आहे. विकास आराखड्यातली मंजूर कामं अनुभवी कंत्राटदारांकडून वेळेत करून घ्यावीत, या कामास गती द्यावी आणि सर्व कामं जानेवारी दोन हजार अठ्ठावीस पर्यंत पूर्ण करण्याच्या सूचना पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी दिल्या. शीख धर्माचे नववे गुरु श्री गुरु तेग बहादूर यांच्या तीनशे पन्नासाव्या हौतात्म्य वर्षानिमित्त नांदेडमध्ये विशेष कार्यक्रम घेण्यात आला होता. यानिमित्त गुरु तेग बहादूर यांच्या कार्याचं आणि बलिदानाचं स्मरण करण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातही विविध कार्यक्रम पार पडले. जिल्हास्तरीय स्पर्धा जिल्हा परिषद कन्या प्राथमिक आणि उच्च माध्यमिक प्रशालेत घेण्यात आल्या. विद्यार्थ्यांनी आपल्या सादरीकरणातून श्री गुरु तेग बहादूर साहेबजी यांच्या शौर्य, बलिदान, धर्म स्वातंत्र्यासाठी दिलेलं योगदान तसंच सर्वधर्म समभाव आणि मानवतेचा संदेश प्रभावीपणे मांडला. वक्तृत्व, गायन, चित्रकला, निबंध लेखन आदी स्पर्धांचा यात समावेश आहे. इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत व्याख्यान, आश्रमशाळेत क्रीडा स्पर्धांचं बक्षीस वितरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. धाराशिव इथल्या जिजाऊ जन्मोत्सव समितीचे राजमाता जिजाऊ पुरस्कार नुकतेच प्रदान करण्यात आले. यात द्रौपदी खोत यांना राजमाता जिजाऊ, अमरसिंह गोरे यांना शिक्षक रत्न पुरस्कार, राम हिरापुरे यांना क्रीडाभूषण तर आत्माराम सोनवणे यांना शाहू महाराज समाजभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आले.
स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियान दोन हजार सव्वीस प्रभावीपणे राबवण्याच्या दृष्टीनं जिल्हा समन्वय समितीची बैठक जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार यांच्या अध्यक्षतेखाली झाली. जिल्ह्यात गाव पातळीवर आयोजित ग्रामसभेतून तसंच शाळा महाविद्यालयातून जिल्हा कुष्ठरोगमुक्त करण्यासाठी व्यापक प्रमाणात जनजागृती करावी, असे निर्देश त्यांनी यावेळी दिले. जिल्ह्यात कुष्ठरोग निवारण पंधरवडा सध्या राबवण्यात येत असून याअंतर्गत शाळांमध्ये पथनाट्य, प्रश्नमंजुषा स्पर्धा, निबंध स्पर्धा आदी उपक्रम राबवले जात आहेत. महिलांच्या आरोग्याला केंद्रस्थानी ठेवत राज्यात देशातलं पहिलं मेनोपॉज अर्थात रजोनिवृत्ती क्लिनिक धाराशिव इथं सुरू करण्यात आलं आहे. या अभिनव उपक्रमाला राज्यभरातल्या महिलांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत असून महिलांनी समाधान आणि कृतज्ञता व्यक्त केली आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त धाराशिव इथं मुख्य शासकीय ध्वजारोहण पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते झालं. यावेळी जिल्ह्यातल्या विविध शाळांमधल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना बालविवाहमुक्त धाराशिव जिल्हा आणि कॉपीमुक्त धाराशिव जिल्ह्याची शपथ देण्यात आली. यानिमित्तानं वंदे मातरम या गीताच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त सामूहिक वंदे मातरम आणि त्यानंतर तीन हजार विद्यार्थ्यांनी राष्ट्रभक्तीपर विविध गीतांवर कवायती करून उपस्थितांची मने जिंकली. राष्ट्रीय मतदार दिनाचं औचित्य साधून जिल्हा प्रशासन, जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या वतीनं सोळावा राष्ट्रीय मतदार दिवस धाराशिव इथं उत्साहात साजरा करण्यात आला. भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन करण्यात आलं. उपस्थितांनी मतदार म्हणून सामूहिक शपथ घेतली. या कार्यक्रमासाठी मतदान जनजागरण समितीतल्या सदस्यांना आमंत्रित करण्यात आलं होतं.
धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते देविदास पाठक. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.